नमस्कार शेतकरी बंधूंनो, पुनश्च एकदा बारामती ट्रॅक्टर्स प्रायव्हेट लिमिटेडच्या दालनातून संभाजी पाटील आपल्याला वेगवेगळ्या अवजारांची माहिती घेऊन येत असताना आज popular Bhumi agriculture implements private limited Kolhapur यांच्या माध्यमातून आपल्याला डबल फळी आणि ट्रिपल फळी नांगराचे वैशिष्ट्य सांगण्यासाठी हा व्हिडिओ आम्ही करत आहे. कंपनी आहे पॉप्युलर ॲग्रिकल्चर इम्प्लिमेंट्स कोल्हापूर. देशातले पहिल्या नांगराचे उत्पादक असणारी पॉप्युलर कंपनी आज आपल्या दालनामध्ये या ठिकाणी नांगर उपलब्ध आहेत. पॉप्युलर भूमी या नावाने ही कंपनी स्थित आहे. पॉप्युलर डिलक्स, पॉप्युलर भूमी हे दोन प्रकारच्या ब्रँडमध्ये आपल्याकडे नांगर उपलब्ध होतात. या नांगराचं नाव आहे डबल फाळी पलटी फाळ नांगर. मॅन्युअली हा नांगर पलटी केला जातो. या ठिकाणी एक हँडलबार असतो जो ट्रॅक्टरच्या ड्रायव्हरला इझिली ऑपरेट करता येतो. त्या पद्धतीनं हा नांगर तुम्हाला जोडता येतो. दोन्ही हिचमध्ये ट्रॅक्टरचा नांगर आणि हा टॉपलिंगमध्ये हा नांगर जोडून तुम्हाला या होलमध्ये तुम्हाला एक हँडलबार टाकून त्या ठिकाणी तुम्हाला पलटी फाळ करता येते. हा नांगर जो आहे हा 45 HP ट्रॅक्टरसाठी आपण देतो. 45 HP आहे. 35 HP पासून 35, 45, 50, 55, 60 या व्हेरियंटमध्ये हे नांगर आहेत. याला डबल फाळी नांगर म्हणतात. या मांडीच्या साहाय्याने एकाच वेळेला तुम्हाला हे दोन फाळ लागतात, म्हणजे साधारणतः 30 इंचापर्यंत तुम्हाला याची विड्थ धरता येते. या नांगराचे फायदे असे आहेत की तुम्हाला याचे डिझेलचं कन्झम्पशन जे आहे ते खूप कमी आहे, वेळ कमी लागतो, ढेकूळ मोठा उठत नाही, गणा राहत नाही आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रॅक्टरवरती अजिबात लोड येत नाही. असा हा नांगर दिवसेंदिवस लोकांच्या पसंतीस पडत आहे. या नांगराची खास वैशिष्ट्ये म्हणजे असे आहे की त्याला जे वापरलेलं जे मटेरियल आहे, जे कास्टिंग वापरलेलं आहे, 20 mm CR5चं मटेरियल वापरलेलं आहे. कंपनीने बेरिंग जे आहे सगळ्या ARBच्या वापरलेल्या आहेत. त्याच्यानंतर शाफ्ट जे आहे ते EN19चे शाफ्ट वापरले आहेत. कार्बन बार त्यांनी इथं वापरले आहेत. पंखे सगळे MS हाय ग्रेडेडचे वापरलेले आहेत. आणि असा हा नांगर चालवत असताना ट्रॅक्टरवरती लोड येत नाही आहे, ज्या प्रकारे हा माती बाजूला फेकत जातो. आणि असा हा नांगर शेतकऱ्यांच्या पसंतीस पडत असताना शासनाने सुद्धा याला 50% सबसिडी अवेलेबल करून दिली आहे. याच्यामध्ये हायड्रॉलिक पलटी नांगरसुद्धा येतो आणि याच्यामध्ये तुम्हाला मेकॅनिकलसुद्धा नांगर येतो. प्रत्येक नांगराला वेगवेगळ्या व्हेरियंटमध्ये वेगवेगळी सबसिडी आहे, सबसिडी उपलब्धसुद्धा आहे. असा नांगर ज्या शेतकऱ्यांना हवा आहे किंवा ज्यांना याची माहिती करून घ्यायची, खाली दिलेल्या नंबरप्रमाणे तुम्ही त्यांना कॉल करू शकता. ज्या त्या एरियातल्या कस्टमरला आपण पंढरपूर आहे, बारामती, कोल्हापूर, सांगली या ठिकाणी आमचे स्वतःचे विविध ठिकाणी शोरूम्स आहेत. तुम्ही त्या ठिकाणी त्याची पुनश्च एकदा कॉल करून खात्री करू शकता किंवा आमच्या दालनाला व्हिजिट करू शकताय आणि याची किंमत आणि सबसिडी किती आहे ते पण एकदा माहीत करू शकताय. असा नांगर आपल्या पसंतीस नक्की पडेल. पुनश्च एक माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो. असेच वरचेवर तुम्हाला आम्ही माहिती घेऊ. Krushivalच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपली नंतरचे जे व्हिडिओ येणार आहे त्यालासुद्धा तुम्ही लाईक करत चला. धन्यवाद.